खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री शिंदेंचा गुंडांसोबतचा आणखी एक फोटो ट्विट केलाय. फोटो दिसणारी व्यक्ती हा नाशिक शहरातील गुंड असल्याचा दावा राऊतांनी केलाय. नाशिक शहर परिसरामध्ये हत्या, अपहरण, दरोडे यासारखे तर आणखी एक फोटो ट्विट करण्यात आलेला आहे. व्यंकट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेते असं ट्विट राऊतांनी केलंय. हे असं असल्यावर दोन पायांची कुत्र्याची पिल्लं नाहक मारणा मरणारच म्हणत हिंमत असेल तर मुख्यमंत्री त्यांचे बाळराजे यांचे गुंडांशी असलेल्या संबंधांची चौकशी करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. राऊतांनी ट्विट केलं याबाबत. गृहमंत्री देवेंद्रजी यालाच म्हणतात गुंडांनी गुंडांसाठी चालविलेलं राज्य. नाशिक शहर परिसरात हत्या, अपहरण, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे असलेला आदरणीय व्यंकट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
घेतोय. तुमचे मुख्यमंत्री देखील खुशीत आहेत. दोन पायांची हे असे असल्यावर दोन पायांच्या कुत्र्यांची पिल्लं नाहक मरणारच. हिंमत असेल तर मुख्यमंत्री आणि त्यांचे बाळराजे यांचं गुंडांशी असलेल्या संबंधांची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे.